हॅलो गाईज, तर गुड मॉर्निंग आणि आजच्या काही नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आम्ही थोडीशी साफसफाई करायला लावलेली आहे, तर तुम्हाला दाखवतो. तर चला, इकडे बघू शकता सर्व हे गवत काढलेलं आहे इकडचं आणि इकडून आता गवत काढायला लावलेलं आहे. काय किती वाजले तर असतील, 11 वाजले असतील. तर अजून एक गवत काढायचे आहे पूर्ण. हे बघा किती मोठा दगड आहे. इकडेच ना का अजगर गेलाय. तर काय आमच्या इथे अजगर सुद्धा आहे. ते दिवस इकडे नसा फक्त इकडे गेला. या सुट्टी कधी करशील? लवकर जेवण रांधाय चल. त्या आहे त्या आता नंतर काढा. हे बघू शकता इकडचे सर्व गवत साफ केलेलं आहे. आणि हे बघू शकता आम्ही काल झाडे तोडलेले होते. हे झाडे ना आपले हे इथे होते. हे बघू शकता इथे तुम्हाला खूट दिसते झाडाचं. त्या झाडाचं खूट आहे. हे आम्ही काल झाडं तोडले. हे बघू शकता इकडे, कारण की हे झाडं थोडे मोठे आहेत. इथे होते ना गोटाला, तर त्या दोर बांधले आणि दोराने ताणून इकडे पाडले झाडे. तर आता ही बोरसुद्धा तोडून ताणावी लागेल आणि झाड दिसते मोठे, याला पण सुद्धा दोर बांधावा लागेल आणि इकडून खेचावं लागेल, नाहीतर तिकून पडू शकते इथे. जवळ असल्यामुळे ऊन काय जास्त दिसत नाही. आता 2-3 दिवस झालं जास्त म्हणजे ऊन येत नाही, जवळच जास्त येते. आता मी जातो खाऊ खायला. आम्ही काल खाऊ आणलेले आहे. हे बघू शकता आम्ही खाऊ आणलेले आहे. यामध्ये आहेत बुंदीचे लाडू आणि इकडे काय आहे चणे वगैरे आहे, सेव आहे आणि शंकरपाळ्या आहे. तर गाईज आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढेच होते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.